कर्मचारी वृंदांच्या उपस्थितीमध्ये हा आता आपण उद्घाटन सोहळा संपन्न करतोय. ज्या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न होतोय त्या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी 10 मिनिटं फक्त एक दोन मान्यवरांचं मनोगत व्यक्त केलं जाईल आणि त्यानंतर आपण कांदा बटाटा शेंगयाचा लिलाव सुरू करणार आहोत. सर्वांचं मनापासून स्वागत केलं जात आहे. सुरेशभाऊ गोरे पाटील यांचे बंधू सन्माननीय माणिक शेठ गोरे उपस्थित आहेत आणि सर्व शेतकरी संचालक, सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक सर्वजण उपस्थित आहेत. सर्वांचं स्वागत. बाळासाहेब सातपुते उपस्थित आहेत. भाजीपाल्यामधील सर्व व्यापारी बंधू आपणास विनंती असेल या चांदूस नगरीचे सरपंच सन्माननीय विजयराव कारले पाटील सरपंच उपस्थित आहेत. स्वागत. टाळ्यांच्या गजरामध्ये उद्घाटन सोहळा संपन्न. सभापती विजयभाऊ शिंदे, उपसभापती क्रांतिताई सोमवंशी आणि सर्व संचालक मंडळांनी शेतकऱ्यांची अडचण लक्षात घेता आपल्या राजगुरुनगर या ठिकाणी कांदा बटाटा लिलाव पद्धतीने लिलाव या ठिकाणी आता आजपासून सुरू केला जाईल, म्हणून याचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी संपन्न झाला. आता सर्वांना विनंती, सर्वांनी या ठिकाणी या ठिकाणी सन्माननीय पत्रकार आमचे मार्गदर्शक राजेंद्रजी सांडवळ आपण उपस्थित झालात, आपलं मनापासून स्वागत. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी या ठिकाणी या आणि त्यानंतर आपण नंतर लगेच लिलाव उद्घाटन करायला जाणार आहोत, लिलाव सुरू करणार आहोत. तत्पूर्वी सर्वांनी या ठिकाणी या बसून घ्या. चला, सर्व मान्यवरांना विनंती आहे, खुर्च्यांवरती स्थानबद्ध व्हा. चला, सर्वांना विनंती आहे, सर्वांनी समोर येऊन बसा. सर्व शेतकरी व्यापारी
आणि मानदेवाडी या ठिकाणी राहतो. मी बरेच वर्ष कांदा पिकवतोय. आज या ठिकाणी कांदा विक्रीचे व्यवहार होणार आहे, त्याबद्दल मला फार आनंद होतो की कालच मी 100 पिशवी चाकणला गेली, पण अजून 100 पिशवी शिल्लक आहे, उद्या मी ते घेऊन येणार आहे. आज या ठिकाणी संचालक मंडळाने ते कांदा विक्रीचा व्यवहार चालू केले, याबद्दल मी फार आनंदी आहे आणि आभारही मानतो त्यांचे. एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. अजून कोणी एक जण
की फक्त चाकणलाच कांदा बटाटा किंवा इतर काही गोष्टी ज्या चाकणला होतात ह्या कधीच खेडमध्ये होणार नाही, पण असं नाही. ज्या परिवर्तन चालू झालं. परिवर्तन हे आमच्यापासूनच चालू झालं आणि ते परिवर्तन तसंच सातत्यानं चांगल्या गोष्टींसाठी टिकून ठेवायचं असं आमचे सर्व संचालक मंडळ असतील, सभापती असतील आणि आम्हाला नेहमी चांगल्या गोष्टींसाठी आशीर्वाद देणारे सर्व व्यापारी शेतकरी असतील, यांच्या सर्वांच्या मनामध्ये ही गोष्ट होती की ओपन पद्धतीनं कांदा, बटाटा, लसूण आणि भुईमूग यांचा लिलाव इथे चालू व्हावा. अखेर आज आपण या लिलावाचं उद्घाटन करत आहोत. सर्वांचं खूप खूप आभार की सर्वांनी आम्हाला खूप असं प्रोत्साहन दिलं आणि सर्वांनी प्रोत्साहन देण्याबरोबरच आम्हाला खूप असे आशीर्वाद दिले की आम्ही हे अद्ययावत करायच्या भानगडीमध्ये असं होतं की काही गोष्टी अद्ययावत करत असताना ज्या जुन्या गोष्टी चांगल्या करायच्या राहून जातात, म्हणून आम्ही सर्वांनी विचार केला की इथे कांदा, बटाटा, लसूण हे कसं काय इथे खपले जाते किंवा इथं व्यापार का होत का नाहीये, त्याची पार्श्वभूमी थोडी माहिती घेतली तर लक्षात आलं की थोड्या थोड्या अशा गोष्टी आहेत की त्याची जर सुधारणा केली तर नक्कीच इथं चांगल्या पद्धतीने व्यापार होईल. म्हणून सर्वांना एकदा मी आवाहन करते की चाकणप्रमाणे खेडमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने लिलाव होतील, चांगला व्यापार होईल. ज्यांचे संबंधित काही शेतकरी असतील, व्यापारी असतील, त्यांनी सर्वांना माउथ टू माउथ पब्लिसिटी करून सांगा.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्डच्या परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपल्या सगळ्यांची जी मागणी होती की खऱ्या अर्थानं या बाजार समितीमध्ये, बाजार समितीच्या या कॅम्पसमध्ये कांदा बटाट्याचा ओपन मार्केट लिलाव त्या ठिकाणी व्हायला पाहिजे, अशी आपल्या सगळ्यांची अनेक वर्षाची मागणी होती. आणि आम्ही सगळे सभापती, उपसभापती, आम्ही सगळी मंडळी नव्यानं पदभार घेतल्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये नेमकं काय काय करता येईल याची चाचपणी करत असताना महाराष्ट्रातील अनेक बाजार समितींना भेट देण्याचं काम आमच्या सगळ्या नवीन संचालक मंडळाने त्या ठिकाणी केलं. आणि ते करत असताना नाविन्यपूर्ण आपल्या बाजार समितीमध्ये काय काय राबवता येईल, आपल्या बाजार समितीचे दोन कॅम्पस हे मोठे आहेत, एक चाकणचा कॅम्पस आणि एक राजगुरुनगरचा कॅम्पस. परंतु मागच्या 2-5 वर्षामध्ये चाकणचं मार्केट भाजी मार्केटमुळे मोठ्या स्वरूपामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झालं आहे. चाकणचा कांदा मार्केट महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी 1975 पासून चाकण आणि लासलगाव असे दोन मार्केट महाराष्ट्रामध्ये कांद्यासाठी प्रसिद्ध आहे. आणि मग हे सगळं होत असताना अलीकडच्या काळामध्ये काही गोष्टी, घटना अशा घडल्या की आम्ही सभापती, उपसभापती आणि संचालक मंडळ नवीन आल्यानंतर भागाभागामध्ये ज्यावेळी दौरा करायला यायला लागलो त्यावेळी माल कुठे चाललाय, माल दुसऱ्या ठिकाणी चालला, माल कुठे चाललाय, माल पुण्याला चालला, माल कुठे चाललाय, माल मंचरला चालला, माल कुठे चाललाय, माल नारायणगावला चाललाय. आम्ही म्हणायला लागलो की अरे आपल्या तालुक्याची बाजार समिती आहे, तुम्हाला काय पाहिजे आम्ही सांगा, आम्ही सगळी मदत करतो, तुम्हाला पाहिजे ती यंत्रणा उभी करतो. पण शेतकऱ्यांनी काही गोष्टी आम्हाला सांगितल्या आणि त्या सांगितल्यानंतर त्यांना जे पाहिजे, आज ह्या जगाच्या स्पर्धेमध्ये बाकी बाजार समित्या ज्या पद्धतीने अद्ययावतपणाने काम करताय तशाच प्रकारचं काम आपल्याला त्या ठिकाणी करावं लागेल. आणि ह्या भूमिकेत आज हा उद्घाटन समारंभ संपन्न होतोय. व्यासपीठावरती आमचे उपसभापती क्रांतीताई सोमवंशी.